विद्यार्थी मित्रांनो, मी गवई सर. आज आपल्याकडे हा प्रोजेक्ट आहे. हा जो प्रोजेक्ट आहे हा government of government technical high school and junior college अमरावतीवरनं आणलेला आहे. याचं नाव आहे की, याचं नाव काय म्हटलं?
Home automation system, home automation.
अच्छा, बायोफोकल स्ट्रीम काय आहे मग?
इलेव्हन ट्वेल्थची असते ती.
बायफोकल, बाय सॉरी, त्यांचा आहे.
Bifocal म्हणजे, बायफोकेशनल म्हणजे अ- अकरावी बारावी वोकेशनल सायन्स कॉलेज.
अकरा. अच्छा अच्छा, ओके ओके. व्ह्युअरला माहीत नाही ना प्रॉपरली, समजून सांगायला लागेल.
अच्छा अच्छा, हां हां, अच्छा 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 अच्छा,
आता मला माहीत आहे, पण व्ह्युअरला, म्हणून मी क्वेश्चन विचारतो. त्यानंतर होम ऑटोमेशन सिस्टमचा प्रोजेक्ट आहे ना, तर कशा प्रकारे वर्क करतो एकदा सांगशील का मला?
हां, होम Home Automation system म्हणजे हे आपल्या घरामधल्या किंवा इंडस्ट्रीमध्ये कुठं पण शॉप झाले, इंडस्ट्री झाले, कुठं पण आपण ते अप्लायन्सेस आहे, म्हणजे आपल्या घराचे अप्लायन्सेस, जसं इलेक्ट्रिक लाईट झाला किंवा आपला फ्रीज झाला, रेफ्रिजरेटर झाला, ते जेवढे पण अप्लायन्सेस आहे ते आपण नाही की आपल्या मोबाईलवरतून किंवा आपल्या व्हॉइसवरतून कंट्रोल करू शकतो.
अच्छा, हां, अच्छा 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 अच्छा
हे होम ऑटोमेशनचा एक फक्त छोटासा एक पार्ट आहे. होम ऑटोमेशनमध्ये आणखी खूप साऱ्या गोष्टी येते करायला गेलो होतो, पण आता हे होम ऑटोमेशन एक छोटासा एक पार्ट आहे.
अच्छा अच्छा
होम ऑटोमेशनमध्ये आता हे मी जे केलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्या घरातले जेवढे अप्लायन्सेस आहे आपण मोबाईलवरतून कंट्रोल करू शकतो.
हां, अच्छा,
आता या जे प्रोजेक्ट आहे, हा प्रोजेक्ट याच्यामध्ये मी फक्त एक ब्लूटूथ मॉड्यूल यूज केला आहे, एक ऑर्डिनो युनो यूज केला आहे आणि एक एट चॅनल रिले यूज केला आहे.
हां हां,
आता ओपन करून दाखवू शकतो.
अच्छा, हे दाखवू शकतो का? ओपन होतं होतं का ओपन?
तर मी पहिले पहिले एक्सप्लेन करतो, नंतर तुम्हाला दाखवतो.
चालतं, ठीक चालते, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुझ्या कम्फर्टनुसार.
हां, तर आता या प्रोजेक्टमध्ये मी ब्लूटूथ मॉड्यूल यूज केला एस सी झिरो फाय.
अच्छा
याची एक पर्टिक्युलर रेंज आहे तीस ते चाळीस मीटरपर्यंत. त्या पर्टिक्युलर रेंजमध्ये आपण याला कंट्रोल करू शकतो. म्हणजे आणि हे जे ब्लूटूथ मॉड्यूल रेडिओ फ्रिक्वेन्सीवर वर्क करते.
अच्छा, रेडिओ फ्रिक्वेन्सीवर वर्क करतो.
हां हां तर हे मी तुम्हाला एक डेमो करून दाखवतो.
अच्छा, डेमो करून दाखवणार आहे आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि या सहभाग मॅडमनी यांना खूप चांगल्या प्रकारे गायडन्स. मॅडम, तुमचं नाव काय?
पूनम पिंगळे.
अच्छा अच्छा, आणि तुम्ही यांना शिकवता, सायन्स शिकवता का?
आम्ही त्यांना बारावीमध्ये प्रोजेक्ट कंपल्सरी करतो.
प्रोजेक्ट, अच्छा, कंपल्सरी करता.
तुमच्या याने स्किल वापरा. मी फक्त त्यांना टॉपिक देते, मग ते त्यांचं स्वतःचे वापरतात.
अच्छा, आणि मागच्या वेळेस पण तुझा नंबर आला असं मी ऐकलेलं.
हो हो.
काय काय होता मागच्या वेळेसचा प्रोजेक्ट?
ट्रेन ट्रॅकचा होता तो. जर ट्रेनच्यामध्ये कोणतं अप्लायन्सेस किंवा ऑब्जेक्ट आलं तर त्याला कसं बा तुम सिस्टीम म्हणजे तिथेच थांबून जाते, म्हणजे ॲक्सिडेंट होऊन जाते.
अच्छा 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 अच्छा,
Train prevention system नावाचं.
okay okay okay. नवीन नवीन वर्ष नवीन नवीन आम्हाला प्रोजेक्ट दिल्याबद्दल thank you so much madam.
आता आता याला ऑपरेशन ऑपरेट कसं कर,
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की या हे जो हा जो प्रोजेक्ट आहे हा मला असं सांगितलं यांनी की हा ॲपवर या ठिकाणी ऑपरेट होतो. जर तुम्ही कुठेही जर असले तर तुम्ही त्या स्विचला ऑन ऑफ करू शकता, असं आहे काय?
हो, असं पण होऊ शकतं, पण त्यासाठी आपल्याला नाही की एस पी टू टू नावाचे दुसरा एक चिप आहे, मायक्रो कंट्रोलर आहे, ते
याची म्हणजे रेंज कुठपर्यंत, एका रूमपर्यंत आपण करू शकतो का ॲडजस्ट?
जास्तीत जास्त चाळीस मीटर पकडून घ्या बस.
चाळीस मीटर बघू शकतो. हां, ॲक्च्युली समजा जे आपण ए आय बोलतो, ए आय वगैरे जे बोलतो आपण, ठीक आहे, ए आय नंतरची गोष्ट आहे, पण हे जे आपण ए आयला जे खूप कमी पैशामध्ये या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला, हे मला खूप आवडलेलं आहे.
हां हां हां
ठीक आहे. आणि ए आय जर मी वापरला समजा मा माझ्यामध्ये लाखोचा खर्च होईल. जर समजा एखादं मला ऑटोमेशन करायचं आहे घरामध्ये, मी खूप सारा बघितलेलं आहे, पण
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट सर. आता तुम्ही म्हणता याच्या ए आय नाही यूज झालेला आहे.
नाही नाही मी तेच सांगतोय की जर तुम्ही ए आय वापरला तर खूप जास्त खर्च होतो, पण तुझ्यासारख्या एका लहान विद्यार्थ्यांनी ह्या प्रकारे छोट्याशा एका कॉन्सेप्टनुसार हा समजून सांगितलेला आहे, याच्याविषयी मला आनंद होतो असं बोलतोय मी.
हा हां, अच्छा अच्छा,
ठीक आहे. ए आयचं समजा हे ज्युनियर यूज आपण असं बोलू शकतो, म्हणजे ए आयच्या नंतरची गोष्ट झाली, पण ए आयच्या अगोदर काय होईल हे तू समजून सांगितलेलं आहे ना?
हा, आता हा जो प्रोजेक्ट झाला I O T based आहे, इंटरनेट ऑफ थिंग्स.
हा, अच्छा अच्छा अच्छा
आता याच्यामध्ये E S P two two आपण यूज केला, त्याची रेंज वाढतो. आता तुम्ही आउट ऑफ टर्मिनी गेले तर पण याच्यासाठी E S P two two use केला तर मग त्याला इनबिल्ड आपल्याला राउटर द्यावा लागतो, त्याला इंटरनेट प्रोव्हाइड करावं लागतं, चोवीस तास करावं लागतं त्याला.
हां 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 अच्छा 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 अच्छा
मग त्याच्यामध्ये इंटरनेटची जे हे आहे बफरिंग असते, म्हणजे ते कमी जास्त झाली पाहिजे, त्याचा खर्च खूप आहे मग.
हां अच्छा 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 ओके ओके
पण ते आपण करू शकतो. आपण आपल्या घराचे अप्लायन्स आउट of म्हणजे कोणत्या आउट ऑफ म्हणजे दुसऱ्या कंट्रीमध्ये पण गेले तिथून पण करू शकता तुम्ही.
बरं बरं ठीक आहे. Thank you so much. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ऑपरेट करून दाखव.
हां,
ऑपरेट करून दाखवणार आहे. एकदा ॲपवर फोकस करा.
आता एक ॲप आहे ब्लूटूथ मॉड्यूल कंट्रोलर, हा मी ॲप ऑन केला आणि सिम्पली मी याच्यावर कनेक्ट दाबलं, हे कनेक्ट झालं.
अच्छा अच्छा हां अच्छा
हां, आता मी समजा फर्स्ट स्विच ऑन केला तर फर्स्ट स्विच ऑन झाला.
अच्छा अच्छा पहिल्या जर याच्यावर ऑन केला त्याने फर्स्ट स्विच, आता switch number one two three four five असं आहे का?
हां, असं आहे.
ठीक आहे.
आता तुमच्यानुसार तुम्ही कसे घरातलं जेवढे अप्लायन्सेस तुम्ही याच्यात सेट करू शकता, असं काही नाही.
अच्छा
मी अशा प्रकारे केलेलं आहे सिम्पलमध्ये.
बरोबर. अच्छा
तर फर्स्ट बटन ऑन केलं तर फर्स्ट स्विच ऑन झालं, सेकंड केली तर सेकंड ऑन झालं, थर्ड केली तर थर्ड ऑन झालं, थर्ड बंद केलं थर्ड बंद झालं.
अच्छा ठीक आहे. हां ओके ओके ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आता फोर्थ ऑन केलं तर फोर्थ ऑन झालं. आता मी फिफ्थमध्ये स्विच लावला आहे, आता फिफ्थ ऑन केला तर मोबाईल चार्ज लागला.
अच्छा अच्छा मोबाईल वगैरे चार्जिंग लावला. हां, त्या ठिकाणी मोबाईल चार्ज झाला. बरं बरं
आणखी पण चार्ज हे आहे ते मी केलं नाही आहे, त्याच्यामध्ये पण होऊ शकतं.
अच्छा अच्छा आलं लक्षात आलं लक्षात.
किंवा आणखी एक डोअरला सेफ्टीचं पण आहे, तर मी हे ऑन केलं तर डोअरला डोअर खुलून जाणार असं
अच्छा ओके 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 म्हणजे अच्छा अच्छा नाही,
हे कॉन्सेप्ट त्याला एक ॲड करायला लागणार, सेफ्टी
असं
खूप चांगली गोष्ट आहे.
डोअर चांगला त्याला ॲड.
हो हो
आणि ऑल स्विच ऑन करायचे असले तर ऑल स्विच पण ऑन करता
हे बंद होणार लॉक.
हां
येते. ऑल स्विच ऑन करायचे असला
हां
आता तुम्हाला एकासोबत पूर्ण पूर्ण स्विच ऑन करायचे असले तर पुरं
एक सोबत तर ते पण करता येते.
okay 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 all switch on होतं.
all switch on होतं. ऑल स्विच ऑफ करायचं, ऑल स्विच ऑफ, किती पण लावू ॲप तुम्हाला याच्यानंतर
अच्छा, याला असे लिमिट नाही ना, किती पण लाईट लावू शकतो ना आपण अशा त्या ॲपनुसार, ॲपमध्ये किती आपण ॲड करतो. ठीक आहे. आणि ही ॲप कोणी डेव्हलप केलेली आहे?
हे ॲप ऑलरेडी मार्केटमध्ये आहे.
अच्छा, आपण जे टी व्ही वगैरे वाप टी व्ही वगैरे लावतो ती ॲप आहे का ही?
आपण आता नाही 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 नाही
टी व्ही वगैरे आपण त्या ठिकाणी टी व्हीला कंट्रोल करतो ती ॲप कुठली आहे मग?
कोणची ॲप?
टी व्हीला वगैरे कंट्रोल करतो ना आपण डिजिटल, जर आपल्याकडे टी व्ही असली अँड्रॉइड टी व्ही, तर तशा टाईपची ॲप आहे का ही, असं बोलत?
हां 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 नाही नाही डी त्याच्या टाईपची ॲप नाही आहे, दुसरी टाईप आहे. फक्त हे जे ब्लूटूथ मॉड्यूल यूज केलेलं आहे त्या ब्लूटूथ मॉड्यूलला सपोर्ट करणारी ॲप आहे फक्त ते जे.
हां, आता मला सांग की हा मोबाईल आहे, ठीक आहे, दोन मिनटं एक डाऊट होता मला, तर याला कशा प्रकारे कनेक्शन तुला कसं याच्यात भेटत कसं आहे तुला, म्हणजे हे असं कसं कनेक्ट केलंस तू वायरलेसली?
इकडे आणा.
दाखव दोन.
आता मी
कोण कोण याच्यामध्ये सिग्नल सोडतोय, सिग्नल कोण घेतोय?
आता हा जो आहे हा एट चॅनल रिले आहे.
हां ओके ओके
ह्या रिले थ्रू काही सगळे ऑपरेट होऊ राहिलं आणि या रिलेला कमांड कोण देऊ राहिलं?
अच्छा
ऑर्डिनो देऊ राहिलं.
हो ओके ऑब्विसली
आता हा ह्या प्रोजेक्टचा ब्रेन कोण आहे? ऑर्डिनो आहे. हां, आणि याच्यामध्ये मी हो कोडिंग मी केलेली आहे.
ऑर्डिनो बरोबर आहे. याच्यामध्ये कोडिंग तू केली आहे का? अच्छा,
याच्यामध्ये सी प्लस प्लस यूज होते कोडिंग.
आलं लक्षात.
आता आता ह्या कोडन ह्या ह्या ऑर्डिनोला ह्याच्यासोबत कनेक्ट करायसाठी हे ब्लूटूथ मॉड्यूल आहे S C zero five हे use झालेलं आहे.
okay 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 अच्छा,
आता हे हे याचे रे रेडिओ फ्रिक्वेन्सीने हे सिग्नल सिग्नल डाटा जो आहे डाटा सिग्नल, हां हां बस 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 ते हे ते हे याच्या एक मी इथून सिग्नल देऊ राहिला, हे इथं सिग्नल रिसीव्ह करू राहिला आणि हा रिसीव्ह केला सिग्नल याला ट्रान्समिट करू राहिला, याला याला रिसीव्ह करू राहिला, हा रिसीव्ह करू राहिला, नंतर हा रिसीव्ह केल्यानंतर त्याचे जे सिग्नल भेटले डिजिटल, ते सिग्नल हार्डवेअरमध्ये म्हणजे इकडं इकडे ते कनेक्ट करू राहिला ना, हे हे जे रिले आहे हे रिले ऑपरेट करू राहिले आणि याच्या याच्यानुसार हे स्विचिंग करू राहिले.
आलं लक्षात आलं. म्हणजे आपलं ब्लूटूथचे कसे हेडफोन होतात त्यांच्यासारखं सिस्टम आहे. ओके ओके सिम्पली जर सांगायचं गेलं. अच्छा अच्छा बरोबर. अच्छा हां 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 अच्छा. आणि जर समजा प्रोजेक्टची गोष्ट आली मॅडम, तर खर्चाचा खूप जास्त त्या ठिकाणी आता आपण कसे म्हणजे शेतकऱ्याचे या ठिकाणी खूप जास्त विद्य मुलं आहेत, तर मग खर्च खूप जास्त लागतो. तर या ठिकाणी तुम्ही खर्चामध्ये कशा प्रकारे कटौती केली सांगू शकता का मला? खर्च किती लागला टोटल प्रोजेक्ट बनवण्यात?
खर्च आता
हजारपर्यंतच लागेल.
जर समजा मला जर समजा माझ्या येणाऱ्या विद- मुलाला जर बनवून द्यायचा प्रोजेक्ट समजा, तर मग कशा प्रकारे खर्च लागेल?
हजार हजार रुपयापर्यंत मॅक्स.
कुठून जमवलं सामान सगळं तू हे?
आता तुम्ही जर आता प्रोजेक्ट झाला पण तुम्हाला जर नाही का तुमच्या घरामध्ये अप्लाय करायचं असेल तर त्याच्यामध्ये खर्च थोडा वाढतो.
हां हां
कसा, आता वायरिंगचा खर्च झाला, आपले जे जुने जे अप्लायन्सेस आहे त्याच्यामध्ये वायरिंग फक्त दोन, एक फेज आणि एक न्यूट्रल केलेले, त्याच्यामध्ये एक वायरचा खर्च वाढून जाणार, तीन वायर लागणार एका जागी, एक डाटा केबलचा सिग्नल वायर एक होऊन जाणार.
हां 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 बरोबर.
आणि जे स्विच आहे ते आपण पर्टिक्युलर ऑन ऑफ स्विच आहे, त्याच्यामध्ये टू वे स्विच लावावं लागणार आपल्याला, म्हणजे टू वे स्विच.
हम्म. हां बरोबर. आलं लक्षात. म्हणजे मिनिमलिस्टिकमध्ये खर्च म्हणजे जसं आपण त्याला इनोव्हेट करत होतो तसं खर्च वाढत जाते,
हां हां.
हा, तिथं पाचच पॉईंट आहे येऊन राहिले ना कंट्रोल.
डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. अच्छा.
आता आपलं घरचं म्हटलं तर पूर्ण डिव्हायसेस वगैरे येईल आणि वायफाय राऊटर वगैरे त्याच्यावर कंट्रोल येईल, किलोमीटर वाढेल.
हो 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 हां बरोबर बरोबर.
जसं जसं समजा आपल्याला दुसऱ्या गावाने कंट्रोल करायचं असलं, सगळं मग थोडंसं येईल ऑटोमॅटिक.
हो हो ऑटोमॅटिक मग वायफाय असं आलं लक्षात. म्हणजे खूपच चांगल्या प्रकारे प्रोजेक्ट वाटला मला.
नाही, फक्त हजार, मिनिमम हजारमध्ये.
आणि जर समजा जर अ, कोणी जर तुमच्या कॉम्पिटिशन नसेल तर मला वाटतं तुमचा नंबर याही वेळेस असेल असं तर वाटत आहे. चांगल्या प्रकारे समजून सांगितल्याबद्दल. तुझं एकदा नाव सांगून दे आणि तू कुठल्या शा-
माझं नाव माझं नाव अथर्व प्रमोद देशमुख, पोटे टाउनशिप, कटरा रोड, अमरावती, पोटे टाउनशिप.
राहतो कुठे तू? हां. अपडाऊन कसा करतो मग?
अपडाऊन मी गाडीने करतो आणि आमचं college government technique
गाडीनं करतो.
maintenance नाही चालू.
okay ओके.
electrical maintenance माझा सब्जेक्ट आहे. मॅडम माझ्या पुणे पिंगळे मॅडम आहे.
मॅडम, अच्छा तर अच्छा अच्छा तुझं नाव काय आहे?
माझा आवडता विद्यार्थी आहे.
माझं नाव नमो जितेंद्र विटाळकर आहे.
अच्छा अच्छा, क्लासमेट आहे तुम्ही. हां, चालते, ठीक आहे.
हो, क्लासमेट आहे आम्ही आणि मी नावातून येणार.
आणि मॅडम तुम्ही तुमचं पूर्ण?
माझं पूनम अतुल पिंगळे आहे. मी इथेच गव्हर्नमेंट टेक्निकल आहे.
अच्छा, ठीक आहे. गायडन्स पूर्ण तुम्ही केलं यांना? अच्छा अच्छा, ठीक आहे. Thank you so much madam.